जय देवी
देवी ओ राम माते आरती ओ वाळू ए माई सामर्थे हो. जय जय ओ राम माते.
ऐसे तीर्थ ठाई ठाई पंचक्रोशा माझ पाही, तयामध्ये मूळ पीठ त्यावर रुडे ये माबाई.
पंचक्रोश
जय
जय जय ओ राम माते आरती ओ वाळू ए माई सामर्थे हो. जय जय ओ राम माते.
काशी गया होनी आले महापुण्य क्षेत्र सारे, अंघोळी केलिया हो चुकविन जन्म वेळ सार. जय देवी
ओ राम माते आरती ओ वाळू ए माई सामर्थे हो. जय जय ओ राम माते.
पूर्व पुण्या फळासी आले माया माता पुर प्रगटले, भक्ताने गर्भवास ऐसे जगदंबेने केले. जय देवी हो राम माते आरती ओ वाळू ये माई सामर्थ हो. जय देवी हो राम माते. से महाराज. परिब्रह्मा परमेश्वरी अंबादिकवारी त्रैलोक्यवतार रहिवास डोंगरी, वदिला महिषासुर त्रिशूळ घेऊन या करी, असुरा संहारिले जयवंती सुंदरी. जय देवी जय देवी जय जय
ब्रह्मा रूपा आरती वाळू नियत स्वरूपा. जय देव जय देव.
अगम्याशी गोजरे अंबा विनाशी मूर्ती, अखंड शेषा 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 नासुरती, दर्शन घ्या ब्रह्मावती न तुझे न कळे शक्ती, 18 शाही शास्त्रे तुझला वर्णेती.
जय देव जय देव जय जय परब्रह्मा रूपा आरती वाळू नियत स्वरूपा.
जय देव जय देव.
चंडमुंडे मर्दुन निशुंबा निशुंबा दोन्ही त्रिपुरे छेदिले दैत्या मर्दविले चरणी असुलावर तोरणे जयवंती होणी रामा विनोद करुणी गातो त्रिभुवनी. जय देवी जय देवी जय जय परिब्रह्मा रूपा.
आरती ओवाळून यथा स्वरूपा. जय देव जय देव.
रवी शशी दिवट्या अवघे घेऊन या द्वारी इंद्रा ब्रह्माधिकारती घेऊन या करी नारद गातो भरार गातो सद्गुण ईश्वरा जय जयकार करशील विनांदे गर्जे अंबरा. जय देवी जय देवी
जय जय परब्रह्मा रूपा. आरती ओवाळून यथा स्वरूपा. जय देव जय देव.
त्रयनय त्रैलोक करशील अंबाची सेवा हो आईची सेवा शेषा म्हणून म्हणे माझा केवडा केवा परिब्रह्मा म्हणे अंबा शंभवा तो तो शंभवा रामा कृष्णा म्हणे मी तुझ शरणांगत सेवा. जय देवी जय देवी जय जय परिब्रह्मा रूपा. आरती ओ वाळू निचतात वारू पैसे महाराज. अश्विनी पाडवा हो घट केला आरंभ घटाशी स्थापोनिया घट लागला लाभ आरती एकवीरे मोहन माया
सुंदरे मोहन माया
त्रिपुरे आरती एकवीरे घटाशी
स्थापोनिया घट लाविली माळ एकांती लावोनिया दिले तज बंबाळ आरती एकवीरे
मोहन माया सुंदरे मोहन माया त्रिपुरे आरती एकवीरे.
आरती करावया दिले दोन ते वेळ एकांती लावोनिया ज्योत पहिले लाल आरती एकवीरे मोहन माया सुंदरे
मोहन माया त्रिपुरे आरती एकवीरे.
एकवीरे रूप तुझे म्हणे नाही ओ तुझे गोंधळी नाचतया आनंदासी अन भुजे आरती एकवीरे मोहन माया सुंदरे मोहन माया त्रिपुरे आरती
एकवीरे.
दासास एक बंधो प्रेमानंद डोला तो लक्ष लक्ष लावोनिया सुखी आनंद राहतो आरती एकवीरे मोहन माया सुंदरे मोहन माया त्रिपुरे आरती एकवीरे. ऐसे महाराज.